हिंगोलीत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची निवडणूक पूर्व बैठक. हिंगोली शासकीय विश्रामगृहात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बैठक घेण्यात आली. ही बैठक हिंगोली संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. बैठकीस जिल्हाप्रमुख गोपू पाटील, संदेश देशमुख, माजी आमदार संतोष टारफे, माजी जी प सदस्य उद्धव गायकवाड, उपजिल्हाप्रमुख परमेश्वर मांडगे, भानुदास जाधव, अनिल कदम, औंढा तालुका प्रमुख गणेश देशमुख यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. आगामी निवडणुकांत शिवसेनेचे उमेदवार मोठ्या संख्येने विजयी व्हावेत यासाठी संघटनात्मक रणनीतीवर चर्चा झाली. हिंगोली लाईव्ह साठी चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
देखील हरली होती आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये आपण लढलो नव्हतो. या दोन निवडणुका हरल्यानंतर जिल्हा परिषदेची निवडणूक झाली आणि त्याच कालखंडामध्ये सरदार उपाध्यक्ष हिंगोली जिल्हा परिषदेत झाले होते. त्याही कालखंडामध्ये दोन्ही निवडणुका आपण हरलो होतो, पण त्या निवडणुका हारल्यानंतर प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये आपण तीन तीन बैठका घेतल्या. प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये मी स्वतः गेलो, पन्नासच्या पन्नास जिल्हा परिषद गटामध्ये सरदार आपण बैठका घेतल्या होत्या. आणि त्या पन्नास जिल्हा परिषद गटामध्ये तीन वेळा कसे गेलो, निवड दर्जाचा दर्जा समजत नाही. आणि म्हणून तिसरी बैठक जी आम्ही घेतली त्या बैठकीमध्ये या जिल्हा परिषद गटातील खालचे दोन उमेदवार पंचायत समिती गणातले कशा प्रकारचे असावे, तर दोन्ही पंचायत समिती गणातल्या उमेदवारांनी चांगलं काम केलं तर जिल्हा परिषदेचा उमेदवार सहज विजयी होतो. अनिलराव बरोबर, आपण तुमच्याही घरी आलो, तुमच्याही गटात आलो, सगळे जेवढे इथले जिल्हा परिषद सदस्य झाले.